G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
उमरगा लोहारा मतदारसंघाचे आमदार ज्ञानराज चौगुले यांनी पावसाळी अधिवेशनादरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन मराठा समाजातील विद्यार्थ्यांना एसईबीसी प्रमाणपत्र काढण्यासाठी येणाऱ्या अडचणी दूर करण्याची विनंती पत्राद्वारे केली आहे. दिनांक 28 जून रोजी महाराष्ट्र शासनाच्या वतीने एसईबीसी प्रमाणपत्र मिळण्यासाठी सुधारित शासन निर्णय लागू झाला आहे. परंतु यात आधीचा 12 मार्च रोजीचा शासन निर्णय रद्द झाल्यामुळे मराठा समाजातील विद्यार्थ्यांना नव्याने जात प्रमाणपत्र काढावे लागत आहे. एसईबीसी प्रमाणपत्र नव्याने काढण्यासाठी सेतू सुविधा केंद्र, महा ई सेवा केंद्र आदी केंद्रांमध्ये याबाबतच्या पोर्टलवर अपडेट न झाल्यामुळे नव्याने प्रमाणपत्र मिळण्यास अनेक गैरसोयी निर्माण होत होत्या. सध्या अनेक शालेय व महाविद्यालयीन प्रवेश प्रक्रिया सुरू असून नवीन अध्यादेशाप्रमाणे एसईबीसी प्रमाणपत्र काढताना एसईबीसी प्रमाणपत्र निवडले असता त्यावर जातीचा पर्याय दिसून येत नव्हता. त्यामुळे मराठा समाजातील विद्यार्थ्यांची ही समस्या सोडविण्याबाबत छावा क्रांतीवीर सेना उमरगा यांच्या वतीने आमदार ज्ञानराज चौगुले यांना निवेदन देण्यात आले होते. या अनुषंगाने आमदार ज्ञानराज चौगुले यांनी पावसाळी अधिवेशनादरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन मराठा विद्यार्थ्यांना एसईबीसी प्रमाणपत्र काढताना येणाऱ्या अडचणी दूर करण्याची विनंती केली आहे. यानुसार मुख्यमंत्री महोदयांनी संबंधित विभागास निर्देश दिले आहेत. GTV Maharashtra news प्रतिनिधी विशाल देशमुख, उमरगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.